हाय सगळ्याला नमस्कार, सगळ्याला जय भीम, जय शिवराय. तर मला जरा थोडंसं कम म्हणजे त्या ह्याच्यावर बोलायचं होतं कमेंटवर, की मला एकच कमेंट आली. म्हणजे मी काल चेष्टाने म्हणलं होतं बरं का, की म्हणजे असं चेष्टा करत नाही ते का, तसं मी चेष्टा गेलते की आमच्या ताईला बघा बा इकडं कुठं मुलगा मुलगा असला तर. तर तसं काही नाही बघा. मी आपलं म्हणलं तिचं काय मन आहे म्हणलं, म्हणून मी आपलं म्हणाय गेलते. तर तुम्ही म्हणताय की मला तुम्ही बी करचाल राधा ताईसारखंच गपचिप लग्न ती. तर राधाताईचं उत्तर राधाताई देतील, मी काय देणार नाही, पण माझं तर देते तुम्हाला की माझ्या पुरीला मला मला लय शिकवायची आहे. जेवढी तिची इच्छा आहे तेवढी शिकवायची तिला मला शाळेत. मग मला किती कष्ट करावं लागलं तर मी त्याला मी म्हणजे आम्ही दोघं बी भेट नाही कष्टाला कुठलंच. कुठल्याच कष्ट म्हणजे कुठल्याच हार मानत नाही मी, कसल्याच कामाला हार मानत नाही. का मारते हो माणसं होय ताय?
नाही नाही, अजिबात नाही.
हं? प्रत्येक कुठलाही गडी करू दे मी काम, त्या गड्यांसंगट मी काम केलेलं आहेच, आहे का नाही वा?
हा मग.
तर चला मला आता हाक मारते ती. आता वाजले तेव्हा 5 संध्याकाळच्या. तर गाड्या होत्या. तर मी चालली ट्रॅक्टर खाली करायला. हो मागच बसा ना. मी चालली का खाली करायला येत. तर मला आता किती वाजतेल्या आणि किती नाही माझी मला सांगता येणार नाही. तर बघा तिथं वर दोन गडी आणि बघा इथं माझा नवरा. आणि या 3 गाड्यात मी काम करते, त्याच्यामुळं तसं काय मला काही बोलू नका. म्हणजे तुम्ही काय बी एवढं वाईट बोलला नाही मला, पण मी फक्त तुम्हाला सांगते की मी माझ्या मुलीचं लग्न मी लय लवकर करणार नाही. आणि जेव्हा लग्न मला करायचंय त्यावेळेस मला जे कमी पडेल मी तुम्हाला हक्काने मागल, त्यावेळेस मला मदत करायची. चला आता. तर बघा आम्ही आता इथं आलोय.
काल सगळी लिस्टीप लागली सगळी. दिवस कुठं आलाय बघा आता, लाल भडक व्हायला लागला. आता खाली ते करूच राहा, खाली करूच तर आता आम्हाला 7 वाजते ते. आता याला ट्रॅक्टर लावायला तर आता आम्हाला किती उशीर लागतो नुसतं नाही काय माहिती नाही. तर म्हणलं लय उशीर होतोय म्हणून दादाला बी घेऊन आलो. हो का, हाय का, ह्याला पण घेऊन आले. त्याचं दप्तर ती संगत तायला लावली घरी, जा म्हणलं तू इथं घरी. तिथं हिर ती आहे ना, भीती वाटते. बघा माझी किरकिर असते मालकाचे. अशी किरकिर असते कुठं जाईल तिथे. आधी पहिली किरकिर करते ती आणि मग परत खेडला काय ते हेडवलंच म्हणते, मग खाली करून घेते ती परत. आणि उशीर लागला तर लय जोर येतो त्यांना.
काय बरोबर आहे. तिथनं आणायचं तिथं तुमची पाईपलाईन आहे.
ए हो, खाली करू वाटलं करा, नसलं करू नका. इथनं ट्रॅक्टर या सोडून राव, तुम्ही ढेकरावर घालत असतील ट्रॅक्टर. हाय का नाही आमच्या ट्रॅक्टर? हा, आता काय, आता मग तुम्हाला नीट सांगतोय मला तर तिकडे ट्रॅक्टर मागं घ्या आणि हाय असा पुढे ट्रॅक्टर इथनं दुनिया ढेकर.
अहो तिथं खडगा आहे, हे कुठं चढाव कसा घ्यायचा ट्रॅक्टर? ही डम्पिंग टेलर आहे, दोन भाव गेल्या वर्षी 5 वेळा अनुभव घेतला
अहो डब
बावडे
म्या, 5 वेळा अनुभव घेतला, टेलर पलटी होते त्या.
कसला कसं
गेल्या वर्षी 5 वेळा पलटी झाली या.
म्हणजे इथनं घ्यायला पडती तुझ्या ट्रॅक्टर एवढ्यात
आता मी काय सांगतोय ह्याच्याबद्दल?
वडकी मग बाबा थोडं काय वडावं लागत असेल.
कुठलं? मग आता काय करायचं सांगा.
अहो ही साध्या टेलर ना, त्या डम्पिंग टेलर आहे, त्या आणून टाकते का हो?
हो का, वाटलं उतरावा, नसलं करा कॅन्सल. ते यायला गेला तुम्हाला सांगितलं इथनं म्हणतोय तुम्हाला त्यांना अगोदर विचारा दोघाला ट्रॅक्टर कुठं कुठं
अशी भांडणं असते.
ती माणसं आहे ती का ती त्यांना काय कळतंय?
एक. ए तुझं थोबाड शिवून हो तिकडे, खायत नाही ना करत नाही, मग काय बडबड करायला लागले गे?
का 15 मिनिटातच टेलर खाली केला, फक्त 15 मिनिटात. मग अशी वर होता का दिवस. आता त्या झाडात आलाय बघा, दिसेना का? दिसत असला तरी सांगा. तर अजून दुसरा एक करायचा आहे. त्यात भांडणच लागलं हो, त्याच्यामुळं किरकिर किरकिर किरकिर. ते भाऊ सुद्धा म्हणते आज काय खाऊन आला एवढं, आम्हाला सुद्धा ऐकत आहे गड्यांना. हो का, हो का,
हा, ते
तुमच्यात
पोरगी आली, जावई आलाय, ही नातवंड आहे ती माझी दोन सोलापूरवाली हाय.
ए हा, त्याला आता मोबाईल बघितला कसं करतंय ते.
हा मागा की बाया कसा करतोय
ए बघ मोबाईल आमचा,
बाळा, त्यांचा मोबाईल दे.
मोबाईल दे का.
कुणाचा आहे मोबाईल? त्याला विचारा कुणाचा आहे.
कोणाचा मोबाईल आहे? तुझा कशाचा मोबाईल आहे?
आमचा नाही.
बघ आमचा आहे ते इकडं. का नो?
माझा आहे म्हणा, आऊच आहे म्हणा म्हण.
कोणाचं आहे बघू इकडे लवकर दे. का नको?
हाय कर की बाळा, मोबाईल मध्ये हाय कर.
हाय करा, हाय हाय, हॅलो
बघ बरं,
हाय मोबाईल मध्ये,
करा, हॅलो
बघ बरं एकदा हाय कर बरं एकदा
मोबाईल मध्ये हाय
हॅलो करा,
बघू.
म्हण.
हॅलो.
बघू तुला येतंय का म्हणायला.
बघू इकडे बघ की, मोबाईल मध्ये बघ त्यांच्या. हा आता त्याच्याकडेच मोबाईल आहे, तू कुठला बघतीय?
तर काही दुसरं धिंगाणं घालायला लागले तर का त्याला अंधार बी कळलं आणि काही उजेड बी कळलं नाही.
हा हा, त्याला वाटलं तर
आणि ह्याला आहे नुसता मोबाईलचा नाद. इतका फुगीर पोरगा आहे का नाही, लयच फुगीर आहे. ए बघू इकडं मोबाईल. हो का तोंडात देऊन कसं करतंय बघा, वक्त चिव नुसतं सख्खी वाहन. बघू लवकर, बघू इकडं मोबाईल. बॅलन्स संपलाय आता.
दादा तू मोबाईल मग, दादा तू मोबाईल मग त्याला.
हाय हो काही एक दुसरं आहे. हाय म्हणताय, हाय काय सोलापूरचे.
हाय, बरं आहे का म्हणायचं?
हो का, हो काय आता ढिगाणा घालायला काय नाही. हाय मम्मी कुणा काय ते काय म्हणता मोई?
हा, मोये म्हणते ते.
होय मोई कोण आमची आहे? कोणाची आहे?
या या या.
तर ही जन्मल्यापासून नाव काही असंच आहे बघा, मांजराच्या पिलावणीच.
हा.
अगा गा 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 ताय गॅस बसणं ती लांब लेकरं बर का.
असाच आहे, असाच आहे आता.
हो काही इथं
पोटातच घालून खात राहते फक्त आता.
बघू इकडे दे.
घरी एकतर बारका एवढं पत्राच्या
चल बाबू.
तर गेल्या बारीनं आलती बघा, तेव्हा मोबाईलचा घोटाळा करून गेलती. आता ह्या बारीनं काय करते ते काय माहित नाही.
काय माहित आता. नको.
बसा.
तर काही मुलगी आहे त्यांच्या थोरल्या बरं का.
हाय हाय का बाबू? बाबू हाय का?
तर तुम्ही कुठं राहता सांगा की एकदा.
मी सोलापूरला राहते. बाबू हाय का बाबू? सोलापूरला या म्हणा. बाबू
बदल नीट घे की बाई.
बाबू हाय
हाय.
हाय. <laughs> तर ही 2च वर्षाच आहे बघा, इतकं तर बोलताय. 2च आहे का नाही?
हा.
दोन पूर्ण झाले,
हा 2 पूर्ण. काय बघू मोबाईल आमचा
तिसरा लागला. बाबू बोई द्या.
द्या लवकर. मुये का नको?
नको.
तू जेवण केलं का?
जेवला का म्हणा?
जेवलो म्हणा, जेवा जेवा केला म्हणा.
जेवलो म्हणा की, सांग की जेवलो म्हणा.
म्हण की बाबू.
तर ही आता असंच आहे बघा. आता आजोबाला तर लय मोबाईलचा नाद आहे, पण काय नाही आता ही गँग झोपल्यावरच मोबाईलचे आता आहे का नाही?
मिळत नाही आता जाऊस तर.
मिळत नाही आता.
हा हा, जाऊस तर आता मोबाईलचं नाव काढायचं नाही. आता हीच मालक आहे ते आता दोघ जण.
आता हेच व्हाल काय ती.
हा, आम्हाला नाही आता मोबाईल, आम्ही नादच करत नाही आता मोबाईलचा.
हा. आणि ही काय नाही
बाजारला चाललं तरी हिने ठेवून जाते आता. लेकर ऐकतच नाही ते.
मग काय. ए बघू इकडं मुई बनाना खाल्ला का? का दिसलंच नाही अजून?
दिसला की.
बघून आले ते की.
हा.
होय होय, बघून आले.
तर बघा हो का मोबाईल घेतलाय म्हणून हो का कसं रडतंय.
द्या म्हणा, द्या म्हणा, द्या.
कोणाचा मोय आहे? हा, अंदर हा अंदर बोलणार का मग?
घे घे घे.
अंदर अंदर हो का, हो का आता ही रडकी पोर, हो का ही रडकी आले ते बघा.
तर नाही का रडू नको.
हो का, हो का झाला नीट हाय का? किती नाटकं तर हाय ती रडायची आणि किती नाही ती. <laughs> झालं काय रडायचं र?
झालं की दिला की आता मोबाईल.
तर चला आता मी एवढ्यावरच बाय करते. होय, काय करताय मग आज पाहुण्यांना? Speciality
झिंग्याची चटणी.
Special menu,
special menu.
हा.
special menu झिंग.
त्यांना तिकडे भेटत नाही योगेशला, ते बाहेर गावी असतात ना वर. हे असलं त्यांना भेटत नाही, मग इथं आपल्या इथं भेटतंय म्हणून त्यांना करायला लागले.
होय. तर यांचं जाव आहे बघा, म्हणजे ह्यांचं काय, ह्यांचं मिस्टर आहे आणि ह्यांचं पप्पा काय आहे तर
CISF मध्ये भरती येत.
मिलिटरी म्हणा की, मिलिटरी म्हणजे कळतंय.
मिलिटरी CISF.
तर एकदाच वर्षात नाही येते ते बघा इकडं, आणि सीझन मध्ये छानला यायला मिळतंय आहे का नाही हो?
हम्म. हा. ते आता सुट्ट्याला आले की येते ते, सुट्ट्याला आले की इकडे येते ते, एक चक्कर टाकून
हा
पिलू पिलू.
जाते ते आमच्याकडे.
काय देवा मध्ये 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 सारखं आहे. तर हा भटीवरलं वातावरण.
त्यांना इथं आवडतंय भटीवर वातावरण, हे सगळं आवडतंय. सगळी झाडं आहे ती म्हणते ते, सगळी शेती आहे पाठीमागणं पुढं, भारी वाटतंय म्हणून येतात इकडं. आवर्जून राहण्यासाठी येतात, नाही तर कुठं राहत नाही तर, पण इथं भटीवर आल्यावर राहत्यात. एक तर ही पत्र्याचा शेड एवढं एवढंसं हाय आणि ह्यातच म्हणतात राहता आम्ही मामी. करमतंय मला म्हणे इथं. भारी वाटतंय म्हणे, सगळं हिरवंगार आहे.
तर पहिल्या वर्षी आलती तेव्हा द्राक्षे होती, द्राक्षेच फुट होती काढला आहे का नाही?
होय, आता ह्या वर्षी काय पडाय झालंय पिल्या तुला?
अगं बाई इथं बघा ही सारखं बदा बदा पडतं बघा. आता इथं तर पत्रच आहे सगळं.
मग काय आहे तर आता भ्यायचंच काम आहे बघा आता.
आणि पोरग बघा कधीच हसत नाही बघा, कधीच नाही हसत, सदैव रडलेलंच असतं या. लय फुगीर आहे, एक नंबर फुगीर आहे. मी तर ह्याला जन्मल्यापासून म्हणते फुगीरच आहे बघा ही, आहे का नाही? तर चला आता बाय.
हे पोरग हसलं तर हसवत नाही, आपण हसवायला लागलं का नाही हसतच नाही.
हा हा
उद्याच्याला हसतंय बघा आता, उद्या आई आई करते ते तुमच्या घरात.
उद्या काय माहिती खाय. आणि ते अजून तसं त्याचं वैशिष्ट्य कसं आहे की खायला दिलं तर तेवढ्या पुरतंच येतं, बाकीचं नाही मग. मग जा म्हणतं खाऊ लागायला, खायापुरतं तेवढं येतं बस.
खाऊ लागायची.
उद्या येतंय बघा आता, उद्या उद्या येतं हे करायला.
हम्म
चल बाळा.
तर चला आता बाय.